आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद द्यावा. आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद द्यावा. प्रतीक रावांचा सहवास मला जन्मजन्मी लाभावा. अनिकेतच्या लग्नात तुम्ही पण बोला की हळद
अनिकेतच्या लग्नाची हळद फोडतोय.
टाळ्या.
असं चांगलं लग्न पार पडणार आहे अनिकेतचं आणि आम्ही खूप एन्जॉय करणार आहे.
ब्लॉग येतीलच.
ब्लॉग तर येणार.
आता आम्ही अ, सोनारच्या दुकानात गेले, महालक्ष्मी दुकानामध्ये, तर तिथं आम्हाला एका आमच्या सबस्क्रायबरने ओळखलं, तुम्ही पायल राऊतची सासू, तुम्ही पायल राऊतचे मिस्टर ना, आम्ही तुमचे ब्लॉग बघतो. म्हणलं, हा.
तर असेच ब्लॉग बघत राहा.
असेच ब्लॉग बघत राहा सगळ्यांनी छान.
गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी प्रतीक असा ब्लॉग स्टार्ट करायला आलाय, कारण मी त्याला सारखी ओरडत असते की बाबा तू ब्लॉगमध्ये येतच नाही आणि पायल प्रतीक ब्लॉग असं नाव टाकले. खरंच याला सांगा कोणीतरी, सांगा जरा थोडंसं मा माझ्या ब्लॉगमध्ये पण लक्ष द्यायला. कधीच कधीच स्टार्ट नाही करत, त्याला खूप कामामध्ये तो बिझी असतो, तर त्याला असं ओरडून ओरडून बोलायला लागतं, प्रतीक ये ब्लॉगमध्ये, ये ब्लॉगमध्ये. पण आता आलाय तर आता आता येणारच आहे तो, कारण की ह्याच्या भावाचं लग्न आहे म्हटल्यावरती उत्साहाने पुढं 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 असणार आहे कलवरा.
हे पाय सरक.
तर काही चला आता आम्ही चाललोय नवरदेवाच्या घरी, कारण की आज आहे हळद फोडण्याचा कार्यक्रम. तर मी हा मी उखाणा घेणार आहे आणि मला सगळे उखाणे सांगितले ते प्रतीकने.
तिला पाहायला घेणार आहे उखाणा.
मी खोटं का बोलू?
बघा, लाज वाटले पाहिजे, लाज माणसाला. मी सांगतोय बाई माझ्यासाठी उखाणा घे म्हणून.
मी खोटं का बोल मी खोटं नाही बोलणार. तर
खोटं नाही बोलला मग तू, मी सांगतोय माझ्यासाठी नाव घे म्हणून.
हा तेच तूच सांगितलं ना.
लाजण्यासारखी गोष्ट आहे तुला.
मी हा ठीक आहे, मी लाजते, थांब.
आगलं गप्पा करते. शी जा.
ऐका. तर चला गाईज, लवकरात लवकर आपण जाऊया नवरदेवाच्या घरी, कारण मला लवकर जाऊन लवकर यायचं आहे, आल्यावर स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे मी लवकर लवकर जाणार आहे, लवकर लवकर येणार आहे. आला फोन. तर गाईज मी आले नवरदेवाच्या घरी आणि नवरदेवाचं बघा काय चाललंय इकडे बघा.
ते कट करतात ना, असं होतो ना आपण. माझं हे गेलं अक्षर एवढं सगळं.
ए नवरदेव, काय चाललंय? मी म्हणले आला तू नवरदेव म्हणून वाटत नाही, तू काहीतरी इथं चिट्टी बिट्टी लाव बाबा, मीच नवरदेव आहे म्हणून.
काय नाही चाललंय.
हा ते नवरदेवाचं बघा आता डायटिंगवर आहे सध्या. तर काय आणि डाय डायटिंगवर आहे, जबरदस्त डायटिंगवर आहे.
आहे ना.
ते जरा काळा चहा कर, काळा.
आणि मी अलेक्साला खूप घाबरते, तरी पण मी आज आली आहे बघा.
तिथं चहा पण केले नाही.
हीच हिला सांगितलंय का, शिकवलंय का हिला माझं लग्न आहे, शांत बसायचं, कुणावर भुकायचं नाही.
त्या ओरडायला लागला, बॅनर बसली होती.
हम्म, मग एकटी नाही होती.
हा आणि प्रतीकला प्रतीकला इतकी घाबरती ना अलेक्सा, हे बघा ह्याचं तोंड बघूनच त्याला घाबरती.
हात लाव बरं. लाव ना, लाव बरं हात.
हात लाव, हात लाव,
तिने आता
काय नाही.
लाव तर लाव तर लाव, बघू कशी करते.
तिरकी नजर बघितली तिने.
तिरकी नजरने बघते तुला,
अलेक्सा.
बापरे बाबा.
घाबरतोय.
इकडं कोण?
सात वाजता येणार आज आल्यावर.
परत करा.
काय आलं?
करा परत, काय करत होते?
एकटाच आला होय.
तर आमच्या मामींच्या आई साहेब आलेले आहेत.
रिक्षा करून.
इकडे बघा आई, इकडे बघा, इकडं लाजतात त्या वय आमच्या मामींच्या आई आहेत.
इकडे बघा.
फोटो पण काढायचं म्हटलं ना तर मी नाही बघणार. तुम्ही मला तुम्ही माझा फोटो काढा म्हणतात. हा, मी नाही बघणार म्हणे.
आता काय होतंय झालंय?
लाजायला लागल्यात त्यांना.
नाही नाही लगेच नाही घेणार ते पाणी.
लाजायला लागल्यात आता. तीन आता इथंच आहे ना त्या लग्नाच्या वेळेस, तर त्यांना होईल सवय ब्लॉगची हळूहळू.
ब्लॉगची सवय नाही मला. फोटो काढताना पण असं बघा म्हटलं ना मला राग येतो.
होय, तुमचे ना
ठीक आहे, आता तुम्हाला बघा नाही म्हणणार मी.
काढायचं.
Original candid.
त्यांना कॅन्डिडेट मॉडेल.
हा, कॅन्डिड काढायचं त्यांना. होय रे. तर गाईज, विषय असा झालाय की मला स्वयंपाक करायचा आहे आणि इथं कोणच नाही आलंय, तर मी आता जाते घरी आणि स्वयंपाक करून येते, कारण की मग इथं लेट झाला तर अं,
आणि तू काय करतो?
जेवढं आहे की पोर आता.
तर सगळ्यांना उपाशी बसायला लागेल, म्हणून चालले मी. जाते मी आता, जेवण बनवून येते.
हा, मला पण आण एक डब्बा.
काय आणू?
जे काय बनवशील ते.
वजडी.
नॉनव्हेज सोडून, नॉनव्हेज नको.
नॉनव्हेज सोडून दिला यांनी.
हा, वजडी बनवणार आहे.
हे बघा, चक्क प्रतीकने हात लावला अलेक्साला. ती कशी बस बघती बघ किती.
त्यात काय हात लावलाय? माझ्यापेक्षा जास्त मला घाबरते.
हा, खरंय, ती खूप घाबरती प्रतीकला.
बरं का हे?
मस्तपैकी मी आवरून गेले होते मगाशी आणि तिथं मग अं, सगळे आले नव्हते ना, ल- म्हणजे आमचे सगळे मेंबर, फॅमिली मेंबर आले नाही, मग त्याच्यामुळे मग परत झाले. आणि आता लागले स्वयंपाकाला मी आणि लवकर लवकर मला स्वयंपाक आवरून जायचं आहे परत तिकडं, कारण मला हळद फोडण्याच्या कार्यक्रमाला जायचं आहे. कारण अं, कसं आहे, अनिकेत आणि प्रतीक एकदम खास, ते मामा मामाचा पोरगा आहे, म्हणजे अनिकेत प्रतीकच्या मामाचा पोरगा आहे, बारक्या मामाचा, पण ते लोक एकदम बेस्ट फ्रेंडसारखं राहतात. आणि मला अनिकेतच्या लग्नात अं, चे कोणचेच कार्यक्रम मिस नाही करायचे ते. तर मी पटपट स्वयंपाकाचा आवरते आणि मग तिकडे जाते. तर काय स्वयंपाक माझा झालाय करून रेडी, म्हणजे सगळा स्वयंपाक करून ठेवला आत्ताच, म्हणजे कसं तिथे किती पण लेट झाला तर काय स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही राहणार. आणि आता आम्हाला घेऊन जायची एक टीप घरातली, आणि टीप का न्यायची कारण की आता तिथं सगळे पाहुणे वगैरे येतील ना, मग उद्या सवासण्या वगैरे, तर अं, सवासण्याचा पण वेगळा ब्लॉग आहे, पण सांगते तुम्हाला आधीच की भांडे वगैरे भरून ठेवायचे पाण्याने नाही का, म्हणजे उद्या पाण्याची कमी नाही पडली पाहिजे, म्हणून आम्हाला टीप वगैरे घेऊन जायचं आहे. तर मी आणि प्रतीक आता तेच इथून घेऊन जाणार आहे, दाखवते मी.
मग मला मी तर पोटात कळकळ व्हायला लागली ना.
हा काय प्रकार?
इथं बघा.
आता तेच मी म्हणते.
विषय असा झालाय, इथं झालाय उशीर कार्यक्रमाला, कारण की आमच्या वरमाई आल्या नाही आहेत.
हा, पाठवा आकाशला, मी येते बाहेर घरी. राहू दे यांचं. हा, राहू दे.
मावशीला गोळ्या खायच्यात ना, त्याच्यामुळे मग मावशी किरकिर करायला लागली <laughs> आणि गोळ्या खाऊन येते
हळद फोडणं मग काय एवढा आधी फोडायचा आहे बाई.
सात वाजता आलो इथं
बोलते.
मग
आपण, दोन तास झाले.
हा, आम्ही सात वाजता इथे येऊन बसलो होतो, पण आता नऊ वाजले ते, तरी पण अजून कोणच नाही आले. तर मावशी म्हणते मी जेवून गोळ्या खाऊन येते.
नको आता
खालचं घर बघूया.
हम्म, आम्ही खालच्या रूम मध्ये आलोय.
दगडी कुठे आहे दगडी?
खालचा रूम असा आहे, तिथे आलोय आम्ही आता.
पानं बी नाही आणली बरं.
दगडही नाही आणल्या.
अगं पानं तरी घेऊन ये की ग.
तर विषय असा झालाय
हे पानं आले आणले का? पण दगड दगडी घेऊन ये काका दोन चपट्या आणलेल्या आहेत.
तर विषय असा झालाय अजून यायला लागलेत सगळे, पण आता आम्ही काय केलंय, कार्यक्रमाला सुरुवात केली आहे.
आणलेल्या त्यांनी कुठे ठेवल्या? थांब की जरा थपट्या. कुठे शोधायला जाऊ का मी?
मावशी सगळं आवरून वगैरे घेते, म्हणजे कसं सगळे आले की डायरेक्ट
देखील स्वेटर जराशी.
अरे जा तिकडे पळ.
हळद फोडून घ्यायची आणि मग जेवढे आता
आता घातलेलं स्वेटर काढल्यावर किती गार लागेल मला.
कलर दिलेला आहे ना ते गारा आणि पाणी सगळं घरात होतं.
जेवढ्या बायका आहेत ना तेवढे फोडून घेतील, मग बाकीच्या आल्यावर फोडतील, असं करणार आहे.
तू तिकडं घरात आणि हळदी कुंकू सगळं ठेवलं आणि
कारण की सगळ्यांनी जेवायचं आहे. सात वाजताच सगळे आले होते ना, भुका पण लागल्या होत्या खूप. आणि मावशीला कसं आहे, टायमावर गोळ्या पण लागतात खायला, त्याच्यामुळे मावशी लवकर आवरावर करते.
मावशी चिडचिड व्हायला लागली.
चिडचिड नाही ते
हो, मावशी चिडचिड करायला लागली. पण हा बायकांचा कार्यक्रम आहे, तुम्ही दोघं काय करताय? <laughs> आकाश भाऊ
मी येत चालत घरी, चल जरा.
ए, बायकांमध्ये लागतात म्हणा माणसं पण.
चालत आम्ही जातो, काय तिकडे घरी ती
कशाला? मामी
हा,
लवकर नाही सोडणार.
मामी बघा कसे साईड घेत होत लगेच.
मग बायकांमध्ये
हा
चालत यायला जमल का?
माणसं पण लागतात.
बघा, हा मी चालत येऊ का मग घरी?
चालत यायला घरी. हा,
ठीक आहे, तुम्ही दोघं जावा गाडी घेऊन.
हे सांग की काय काय कसं कसं ब्लॉग मध्ये
हा तर मग
बोल की. हो.
बोला. काय नाही, मावशीला मावशीला खूप भूक लागली आणि गोळ्यांचा टाइम पण चाललाय.
अरे बघ, म्हणून पटपट पटपट
हो, म्हणून मावशी पटपट पटपट करते.
अगं पटपट नाही, उलट वेळ झाला.
बोलण्यात वेस्ट नाही करत टायमिंग.
हा, आणि मोठी मावशी बघा,
काय काय ठेवलंय दाखव, कसं काय दाखव, कलर दाखव,
माव मावशी फक्त बघतं ते काय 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 चाललंय काय नाही.
हा चला हा एवढंच आहे आता. आणि एक हे आता कसं आहे, सोनूच्या नावाने
फोटो काढ,
हळद फोडायची.
हळद फोडायची.
हा,
नमस्कार करा.
नमस्कार करा.
पाया पडा,
ए थांब घे, ए थांब पाच
नाही नाही
नाव घ्यायचं असतं ना.
जणांनी हा हळद कुंकू वाहू दे मग थोडा.
नाव घ्यायचं असतं, नाव नाव घ्या.
मी फोडत नसते. नाव नाही अजून, पाच जणीने हळद कुंकू आणि मग ते सोनूच्या नावाने हळद फोडायची.
हा, पण नाव घ्यायचं असतं, तुम्ही घ्या ना मग नाव.
हा मग नाव जी पहिला हात माझा
पहिला हात तुम्हीच लावला.
हा, आता नाव घ्या,
अरे पाच जणांनी पहिले हळदी कुंकू वाहू द्या,
मम्मीकडे घे.
नाव घ्या, नाव
नाही नाही
मग हळद फोडायला घ्या.
फोडायच्या वेळेला, फोडायच्या वेळेला
फोडायच्या वेळेला
नाव घ्यायचं तुला.
हळद.
आता नाही, नंतर घ्यायचं असतं ना.
पाठ करायला लागली का?
दोन्ही सगळं हळदी कुंकू
हे बघा, नाव पाठ करायला लागली.
नाही काय
आणि लग्नाच्या टायमात हे झाले असतील ना. तिला म्हटलं लग्नाच्या टायमात नाव असतील ना पाठ.
आणि किचन लग्नात सगळे असे बसणार आहेत नवीन कपडे घालून, स्वेटर बिटर घेऊन नवीन कपडे
नवीन
थंडी आहे म्हाता
घालायचे.
कपडे सगळे झाकून जाणार आहे.
थंडी आहे, म्हातारे लोक आहे.
किती मेकअप करा तुम्ही तरी कान बांधून ठेवणार आहे.
थंडी थंडी.
हा बाई, आमच्या पोरांच्या लग्नाच्या वेळेस ह्याच महिन्यात झाली ना, पण अजिबात थंडी नव्हती.
नाही होईल ती कमी थंडी होईल.
काय माहिती.
ही वरमाई आहे बघा, दोन चार जरा बोला ते वरमाईला काहीतरी वाटते का वरमाई?
हा वरमाय वाटत नाही का तर ते जरा पहिलं लग्न
बघा बरं, म्हणजे असे इंग्लिश मध्ये कमेंट करा की तिला वाचता आल्या पाहिजे.
पहिलं लग्न आहे मुलाचं, त्याच्या त्याच्यामुळं कसं आहे की माहिती नाही काय ते, जरा थोडीशी
मग बरं बरं आवर
नाही पण
दबाव मध्ये आहे, दुसरं काय आहे.
काय पण माझी पब्लिसिटी करू नकोस.
हे घ्या का चल
करणार आहे आता मी, म्हणजे पुढच्या व्लॉगला आवरूनच असंच पाहिजे.
एक
आता इथं पटापटा तू बी किती, एक दोन तीन चार पाच बस झाले. हा
काय ओवाळायचं नाही ना?
मुलं समोसा चालते ना? नाही नाही नाही.
झालं एवढं.
हळकुंडाला वाकी.
हळकुंडाला हळकुंडाला.
हळकुंडाला व्हायलच काय?
पहिले पाया.
खरं तर अगोदर
पहिलं पहिलं बायांना लावायचं.
काय म्हणती?
गुळाचा खडा घालतात.
नाही, सांगते उद्या.
ए, ए, मी हो. साखर आण जरा वरून.
हाय हाय की.
पुढे हा, मग आहे साखर घाल तोंडात आका सगळ्यांच्या. गोड यांनी सुरुवात होऊ द्या.
मी घालते मग साखर.
सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडून दे चार तारखे पाच तारखेपर्यंत.
मी मी चारते साखर.
सगळ्यांच्या तोंडात साखर गोड असून दे.
मी घालते सगळ्यांच्या तोंडात साखर, म्हणजे कसं सगळं आपलं लग्न दादाचं तोंड गोड
पहिले तू का?
मी आता मोठे लावले आहे.
वापराय आणलाय का?
मामी, आता आपलं लग्न असंच गोड गोड.
हळदी कुंकू चार जण
चार जण, ए चार जण बोलले ना, जास्त झालेत मावशी, दहा पंधरा जण गेले.
हळद आणि कुंकू शिवाय बाई दिसत नाही.
बोट लावा ना.
आपल्या दोघांचं प्रेम असंच गोड गोड राहू दे साखर. माझ्याशी जर भांडली तर बघ मग तुला कारलं चारण.
अवकाश आहे अजून, अवकाश आहे.
काय भांडायला? मी तिला म्हणलं माझ्याशी जर भांडली आता तुला साखर चारते, नंतर तुला कारलं चारण चारण कडू वालं.
काय नसतंय, आता कोण नाही
काय कमर येत लावला? अगं दीदीला लाव की.
ए, उंदर टाक तिकडे.
आका
ए, अरे तिला नको घेऊ.
आमच्या तिकडे
का नाव घेऊ?
ए, घेऊ नका बाई, घेऊ नका.
मी घेणार, मी टाकणार.
पहिले होते बाई, पहिलं नाव.
मी टाकणार.
हो. का गं?
ते आम्ही कोकणात गेलतो ना.
कुठे फोन आहे?
सगळीकडे खाली बस.
पटपट घ्या ना हो.
हम्म, चला मी घेते.
हा, घे.
यांच्या इथली ओवाळणीने नाव घेतलं होतं, आज पंधरा मिनिटं गेली ते.
ओय, कसलं भारी नाव घेतलेलं पण तुला येईल का आमच्या हळदीला?
यांना ते राहिलं तसं.
पोळ्याच्या वेळेस.
घ्या, चला नाव घ्या पायल.
चला, आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद द्यावा. आग्रहा खातीर नाव घेते आशीर्वाद द्यावा. प्रतीक रावांचा सहवास मला जन्मजन्मी लाभावा.
घे आता, चल तू, तू, तू घे.
घ्या आता.
हा. हे काय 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 नाही.
मला पण एखादा सांग.
हा, पाठ पाठ हे बघा, पाठ करा.
डिजिटल डिजिटल आता तिकडे घे, डिजिटल सुना आम्ही.
हा, इथून पुढचे सगळे कार्यक्रम युट्यूबला करून करणार आहे आम्ही, का नाही?
हळदीची गाणी वगैरे सगळं.
घे ग पटकन.
हा.
Two thousand years later.
उद्या लग्न होईल का?
आता कवा त्याच्यात व्हायचं?
लग्न होईल तोपर्यंत, चार तारखेपर्यंत होईल ना?
काय म्हणते?
एखादं वाचून म्हणती ग.
चार तारखेपर्यंत होईल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अयो.
अगो बाई.
मोबाईलचा जमाना आलाय आता, बघितलं का?
होय गं, मामी म्हणतात.
अरे हे काय एखादं सोपं
मला पण एक दे.
थांब, एक थंबनेलला फोटो काढतो.
एका बिल्डिंग देऊ का?
आई शपथ. हा हा.
हा, होईल पाठत वहिनीच्या भरपूर.
होय. बघा म्हाताऱ्या माणसाचे.
म्हणा म्हणा चला.
मला तर काय देणार राहत नाही. हा, बोल बोल.
जीवनाच्या वाटेवर पाऊल ठेवते नवीन, सगळ्यांचा मान राखून काहीतरी वेगळं.
हा.
आकाशरावांचं नाव घेता तुमचा मान राखून असं पण काय करायचं? चल, सोड.
नाही, वेगळं आहे. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, सगळ्यांचा मान राखून आकाशचं नाव घेते.
चला चला चला.
छान होतं.
ब- ब- बोल सविता
हो, आहे का?
मला नाही येत.
बुद्धाच्या गादीवर दुधाचा पेला.
फुलाच्या गादीवर दुधाच्या बुद्धाच्या गादीवर दुधाचा पेला.
इकडे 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 ये, इकडे.
माझ्यासाठी थांबा, माझ्यासाठी थांबा.
रावांचं नाव घेते, जय भीम बोला.
हा.
हा.
बुद्धाच्या गादीवर दुधाचा पेला, बाळासाहेबांचं नाव घेते, जय भीम बोला.
हा. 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 हा, बा- ए, घे, ते नको वाचत बसू, हा.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, मुकुंदरावांचं नाव घेते, सर्वांनी गुपचूप ऐका.
काय हे काय होतं?
ऐका गुपचूप सर्वांनी, तेच करायचं नाही बघ.
काय होतंय काय?
अगं, पण एवढं त्याच्यावर मी त्याच्यात नाव टाकून वाचते.
मम्मीला वाटलं काय तर कॉमेडी घेऊ, ते वेगळं झालं काहीतरी.
चला, पडा, चला, थांब.
थांबा थांबा, जा- तुझं झाली की मावशी?
तुम्ही राहिले.
आता बाया माझं तर काय घ्यावं?
आता गो बाया.
हे हो, हे काय आहे बघ.
ते- अरे हात धरून हे झालं.
हा, काय गं बाया? दर्यापासून ए, ऐक.
गुपचूप सर्वांनी ऐका.
दर्यापासून पळा- पेरला लसूण, द्रुग दर्यापासून पेरला लसूण दापुड्यापर्यंत मी गेले रुसून, उत्तम रावणी आणली टॅक्सीत बसून.
अरे, अरे, अरे.
किती वेळा, किती वेळा ह्यातलं लग्न पण तेच होतं.
मी एक वर्ष झालं हेच ऐकते.
मला ते पाठ
झालं.
पाच पाच ठोकाय घ्या. हा, बस बस. हा,
वरवाणी हळद फोडायची असती का?
आता काय करायचं त्या हाताने का-
ना मला.
सॉरी सॉरी मामीला मा
नाही नाही, ते झटका बसणारच. मी म्हणून हळूच हे केलं, मला सुद्धा तोच हात आहे.
अजून दोन दगडी दोन हे आणायला लागत सविता. ह्याच्यावर आहे ना एक एकाने आहे ना.
मी आता रिक्षाने आमच्याकडे गोटे आहेत असे.
टाळ्या वाजवा की हात फुटली ना. टाळ्या वाजवा.
हळद फुटली.
हळद फोडली, सोनूच्या नावाची हळद फोडण्यात.
ए, अनिकेत, अनिकेत.
ऐक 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 ना, ब्लॉग साठी परत करू. इकडे जा ना एक मिनिट, इथं हात लावा आणि बोला. अनिकेतच्या नावाची हळद फोडतोय.
हाँ, ये कर लो पहले.
अनिकेतच्या लग्नात तुम्ही पण बोला की
अनिकेतच्या लग्नाची हळद
हळद हळद फोडतोय.
टाळ्या.
असं चांगलं लग्न पार पडणार आहे अनिकेतचं आणि आम्ही खूप एन्जॉय करणार आहे.
ब्लॉग येते तिथंच.
ब्लॉग तर येणारच आहे इथून पुढं.
हाय हाय हाय, मावशीला फुल जोर आलाय. मावशी भूक लागली, पटपट आवरा.
आता हे जरा थोडीशी ओलसर आहे ना.
वल्ली आहे हळद लय.
थोडीशी हा ओलसर आहे ना.
तर गाईज, हळद फोडून झाली आहे आणि आता हे मामी जरा त्याला वाळवतील, मग मिक्सरला थोडी बारीक करतील.
आणि हा का- ए, हा कपडा आहे ना, वाटलंच तर ह्या कपड्यातच बांधते.
हो.
दिसून द्या, बाकी सांगते म्हणून.
पण या कपड्यामध्ये हे विषय काय आहे?
बरं का?
प्लेटी वगैरे.
कोणी आणल्या? नाही, अनिकेतच्या लग्नाची हळद आता आजपासून सुरुवात झाली. हळद पडल्या गेली. आता उद्या सवासणीचा कार्यक्रम, मग अं, उठण्याचा कार्यक्रम, मग हळदीचा, मग लग्नाचा, मग सुपारी म्हणजे हळद धुवायचा कार्यक्रम नंतर शेवटी.
कार्यक्रमच
हळद उतरवायचा असतो.
उतरवायचा, हा. तर असा कार्यक्रम आजपासून चालू झाले.
आणि अनिकेतच्या लग्नाला
यायचं हं.
हा.
हो. सगळ्यांनी यायचंय.
एंड करा ब्लॉग, एंड करा.
तर चला गाईज, हा ब्लॉग एंड करते.
बाय.
बाय बाय.
चला, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायझर करा, सबस्क्राईब करा.
चॅनल
आलं का बोलता?
नाही नाही परत.
नाही आलं बोलता तर मला कमेंट मध्ये सांगा. सबस्क्राईब बरोबर बोलले की नाही मी?
आपलं कोण भेटलं खाली इथं ज्वेलर्स पशी?
चला, मी आले.
ज्वेलर्स पशी
नाही, आणखी
सबस्क्रायबर भेटले ना खाली इथं?
हो, आता आम्ही अं, सोनारच्या दुकानात गेले, महालक्ष्मी दुकानामध्ये, तर तिथं आम्हाला एका आमच्या सबस्क्रायझरने ओळखलं, तुम्ही पायल राऊतची सासू, तुम्ही पायल राऊतचे अं, मिस्टर ना, आम्ही तुमचे ब्लॉग बघतो. म्हणलं, हा.
तर असेच ब्लॉग बघत राहा.
असेच ब्लॉग बघत राहा सगळ्यांनी. छान वाटतं, मस्त वाटतं. तुम्ही आम्ही रस्त्याने आ- चाललो की तुम्ही आवाज देता आम्हाला.
आणि रस्त्याने आमची मम्मी जोरात जोरात ओरडती.
माझा आवाज मोठा आहे तर तुम्ही सांभाळून घ्या जरा थोडंसं.
तिथं ते महालक्ष्मीला म्हणती, तुमचे ब्लॉग काढतोय आम्ही, आम्हाला कमी पैसे कमी करून द्या.
पैसे कमी करून नाही, आम्हाला तो जरा हे करत होता, त्यामुळे त्याला म्हणलं तू तुमचे ब्लॉग आमच्या युट्यूबला चालले म्हणलं महालक्ष्मी नावाने, आणि तुम्ही म्हणलं थोडं पण आम्हाला जरा मदत करा ना, असे ओरडत होते. तर आम्हाला होते अगं ओरडू नको, आपले ल- इथं सगळे सबस्क्रायबर भेटतील. आणि खरंच बाहेर आले, सबस्क्रायबर भेटले आम्हाला.
तर बाय करा.
बाय.
चला, बाय बाय.